लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
भूमिका आता अ, मी संगमनेर सेवा समितीचा स्वतः प्रचार करू राहिलो. तसा मी शिवसेनेचा माजी उपशहर प्रमुख आहे ठाकरे गटाचा. पण अ, बऱ्याच वर्षानंतर मी काही कुठल्याही पक्षाचा मी मागे राजीनामाही दिला होता. त्याच्यामुळे मी काही सध्या तिकडं काम करत नसल्यामुळं सध्या अलिप्त भूमिका आहे माझी. पण मी सध्या माझे मित्र अ, गणेश भाऊ गुंजाळ हे प्रभाग क्रमांक आठमधून उभे आणि ते माझे जुने मित्र असल्यामुळं मी पक्षविरहित त्यांच्यासोबत फिरतोय. आठ नंबर प्रभागात त्यांचा प्रचार करत प्रचार करत असताना संगमनेरमध्ये यावेळेस दरवेळेस पंजा, धनुष्यबाण आणि असे इतर कमळ वगैरे असे पक्ष असायचे, म्हणजे चिन्ह असायचे. ह्यावेळेस संगमनेर सेवा समिती म्हणजे सत्यजित दादा तांबेंच्या नेतृत्वाखाली इथं स्थापन झालेलं आहे. आणि मी गणेश भाऊंचा प्रचार करत असताना सत्यजित दादांशी माझा संपर्क झाला आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार मैथिलीताई तांबे यांच्याशी संपर्क झाला. त्यावेळी त्यांच्यासोबत फिरत असताना प्रचारामध्ये एक असं वेगळं वातावरण जाणवलं, जसं काही एखादा कुठला तरी मोठा उत्सव, मोठा सण, जशी दिवाळी येते अशा पद्धतीची ह्यावेळची निवडणूक दिसती. आणि फिरत असताना एक मात्र जाणवतंय की बा आमदार समजा संगमनेर तालुक्यामध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव झाल्यानंतर इथं शिवसेनेचे आमदार आलेले आहेत अमोल खताळ म्हणून, तर त्यांच्या त्यांचा प्रचार आणि हा प्रचार, मी त्यांच्यासोबतही फिरलो, पण त्यांचा प्रचार आणि हा प्रचार याच्यामध्ये एक फरक जाणवतो की बा जेणेकरून जे मतदार आहे, सर्वसामान्य नागरिक जे, त्यांची भूमिका अशी स्पष्ट एकतर्फी भूमिका दिसते की बा यावेळेस आम्हाला सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वातून नगरपालिकेवर सत्ता स्थापन करायची आहे. आणि असंही वातावरण दिसतंय का बा एक हाती सत्यजित दादा तांबे यांच्या माध्यमातून मैथिलीताई नगराध्यक्ष पदाची पदावर विराजमान होतील. आमदार अमोल भाऊ खताळ पाटील हे माझे काय आमदार झाल्यानंतरचे मित्र नाही आहे, आमची मैत्री जवळपास पंचवीस वर्षापासून मैत्री असेल आणि एक राजकारणाविरहित आम्ही दोघंही समाजसेवेचं काम करायचो. समाजसेवेचं काम करताना आमची अनेक वेळा एकमेकांची चर्चा व्हायची, भेटी व्हायच्या. पण ते आमदार झाल्यानंतर त्यांच्यासोबतही मी फिरलो, पण त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्यासोबत फिरत असताना त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून कामं संगमनेरात काय तालुक्यात शहरात मंजूर केली. पण ते करत असताना मला एक जाणवत आहे का बाबा फक्त राजकारण संगमनेरमध्ये असं जातीचं धर्माचं असं कधी राजकारण झालं नाही. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण व्हायला पाहिजे, कारण समाजकारण, राजकारण हे आणि धर्मकारण हे वेगवेगळ्या गोष्टी. पण सगळ्याच गोष्टी जर तुम्ही जर त्याच कार्यालयामध्ये राजकारणही तिथं, समाजकारणही तिथं, धर्मकारणही तिथं, राजकारणातून समाजकारण करण्याची गरज आहे. पण त्यांच्यासोबत जे जे वातावरण मला ते बघण्यात आलं का बा जेणेकरून जे लोक संघर्षाच्या काळामध्ये तुमच्यासोबत होते तर ते बाजूला का जायला लागले याचा त्यांनी विचार करायला पाहिजे. आता मी मी का बाजूला पडलोय हे माझं मला कारण माहिती आहे, आणि त्यांच्यापासून इतर कार्यकर्ते का बाजूला जातात हे त्यांनी विचार करायला पाहिजे. नाही, शेवटी हे बघा, गावाचं मी एक समाजकार्य करणारा कार्यकर्ता आहे. मी काय पक्षाच्या राजकारणामध्ये फक्त समाजकारणावर भर दिला आत्तापर्यंत. पण त्यांची जी भूमिका आहे तर गावामध्ये जे वातावरण दिसतंय, आपण प्रवाहाच्या दिशेने आपण चाललं पाहिजे. जिथं चुकीचं आहे तिथं चूक म्हटलं पाहिजे, जिथं चांगलं आहे चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. भले तो शत्रू का असेल पण चांगलं जर करत असेल तर आपण नक्की चांगलं म्हटलं पाहिजे. पण गावातलं जे वातावरण दिसतंय सध्याचं या निवडणुकीमध्ये, तर असं वातावरण पहिल्यांदा दिसतंय का विरोधी पक्षाचा आज सध्या संगमनेरमध्ये आमदार असताना लोकांचा कल जो दिसतोय तो सगळा सत्यजित दादा तांबेंच्या सिंहाच्या चिन्हाकडे दिसतोय. आणि नामदार बाळासाहेब थोरात यांच्या पराभव झाल्यानंतर लोकांची एक आता एक वर्षानंतर जी भावना तयार व्हायला लागली तर लोक बाळासाहेब थोरातांचा पराभव व्हावा असं लोकांना वाटायचं, नक्की वाटायचं, मला स्वतःलाही वाटायचं. पण पराभव झाल्यानंतर एक वर्षाच्या आत लोक म्हणायला लागले की बाबा चाळीस वर्षापूर्वीपासून बाळासाहेब थोरातांची सत्ता होती, पण चाळीस वर्षामध्ये आम्हाला इथं शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, इथले गावात छोटे मोठे दुकानदार आहेत, या लोकांना कधी त्रास झाला नाही. जेणेकरून आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर कायद्याचा धाक या संगमनेरमध्ये राहिला नाही. कोणी येतं आणि कुठेही दादागिरी करण्याचा प्रयत्न होतो. आणि पूर्वी कसं ठीक आहे, शाब्दिक वाद होतात एकमेकाशी, समजा चुकीच्या विरोधात आपण बोललं पाहिजे, पण सध्याचे वाद जे असे आहे का फार कोणाचा हात कापून टाकण्यापर्यंत, कोणाचं तरी डोकं फोडण्यापर्यंत, कोणाचा तरी जीव घेणं हल्ल्यापर्यंत, अशा पद्धतीचे असे वाद. आणि कुठल्याही धार्मिक कार्यक्रमात वाद होऊ राहिले नाही. एक वर्षापासून तुम्ही जर गावचं वातावरण जर बघितलं तर प्रत्येक धार्मिक कार्यक्रम जो असतो त्या धार्मिक कार्यक्रमात राजकारण आणून त्याला वेगळी दिशा दिली जाते, असं राजकारण नको आहे. त्याच्यामुळं आम्ही मी थोडंसं बाजूला झालो आणि इकडं सत्यजित दादांच्या नेतृत्वाखाली इथं काम करायला लागलो. पण सध्याचं असं आहे का सध्या विरोधी पक्षाचा जर माणूस जर बघितला, पूर्वी असं नव्हतं, विरोधी पक्षाशी आमची भूमिका एकदम मैत्रीपूर्ण संबंधाची होती. पण सध्याचं वातावरण असं आहे का बाबा आपल्या विरोधातला माणूस जर बघितला म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांची अशी भावना झालेली, हे पूर्वी असं राजकारण, त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना अशी, विरोधी कार्यकर्ता जर बघितला तो कुठेतरी एखादा देशद्रोही आहे का काय, कुठून दुसऱ्या देशातून आला, अशा पद्धतीचं लोकांशी त्यांची वागण्याची पद्धत झाली, म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांची. त्याच्यामुळं मग मी इकडं काम करायला लागलो.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.